नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. जसं की मित्रांनो, आज आपण खूप दिवसानंतर व्हिडिओ टाकत आहोत, कारण की मला जो काय पंधरा वीस दिवसाचा गॅप होता, थोडं काम आलं होतं, हेल्थचा प्रॉब्लेम आला होता, त्यामुळे मी काही व्हिडिओ टाकला नाही. आणि त्यानंतरचा आपला हा फर्स्ट व्हिडिओ राहणार आहे पंधरा ते वीस दिवसानंतरच्या गॅपचा. तर आज आपण पाहणार आहोत जे काही आपल्या वडवणीकडे काम आहे. भरपूर लोक म्हणले, सर तुम्ही बीडच्या दिशेने भरपूर व्हिडिओ टाकले, आता काय करा वडवणीच्या साईडने वडवणीच्या बाजूने एखादा व्हिडिओ टाका. त्याकरता आपण आजचा हा प्रमुख असा व्हिडिओ बनवत आहोत. जे काही वडवणीपासून आपलं स्टेशन, माझ्या समोरील बाजू स्टेशन आहे मित्रांनो, तुम्हाला इथून नाही दिसणार. माझ्या समोरील बाजूस कमीत कमी चार ते तीन किलोमीटर असं अंतर आपलं स्टेशन आहे. आणि आम्ही समोरील बाजू जे काही आपलं तेलगावकडील बाजू आहे त्या बाजूकडे आलो आहोत, कारण की स्टेशनचा आपण व्हिडिओ बनवला होता. स्टेशनचं सुंदर आहे वडवणी रेल्वे स्टेशन, खूप भरपूर मोठं असं आहे, जंक्शन टाईप आहे. त्या त्यानंतर जे काही तेलगावकडचं काम आहे त्यातली त्याचा काय आढावा आहे, त्याची काय लाईव्ह परिस्थिती आहे ते आज मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर वडवणीच्या रेल्वे स्टेशनपासून तेलगावगड जाताना तीन किलोमीटर अंतरावर मी आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता हा छोटासा असा पूल आहे मित्रांनो, आणि ह्या पुलाची अवस्था अशी आहे मित्रांनो, इथं खडी वगैरे अद्याप काही टाकलेली नाही. आणि पूल जे काही बनला आहे बुनाला, जे काही पुलाला बनवून वर्ष दोन वर्ष झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता की इथं जे काही पुलाचं काम आहे ते अगदी निकृष्ट दर्जाचं किंवा योग्य ते असं झालेलं नाही, कारण की तुम्ही ही भेग पाहू शकता की भरपूर मोठी अशी भेग आहे. आणि त्या साईडला आहे, ती सेंटरच्या साईडला आहे, तिथं पण थोडी भेग पडलेला आहे, तुम्ही पाहू शकता माझ्या पायाखाली. आणि ह्या देखील बाजूला आहे, ह्या बाजूला देखील अशी मोठी लेट भेग पडलेला आहे. आणि हा वडवणीपासून एक छोटासा पूल आहे. असे कितीतरी पूल आहेत आपल्या शिरसाळ्याकडे जाताना, तेलगावकडे जाताना त्यांची अशी अवस्था आहे. पण सध्याला तरी हे वडवणीपासून पुढचं कामही झालं नाही. काही ठिकाणी काम झालेलं आहे, काही ठिकाणी काम झालेलं नाही. आणि ते वडवणीपासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर इथं थोडा सपाट आहे, इथं कसल्याही प्रकारचे इथं काम झालेलं नाही, ना खडी हाताळण्यात आली ना काय नाही. फक्त थोडे थोडे तुम्ही पाहू शकता की इथं खडीचे ढिगार आणि माझ्या समोरच्या बाजूला ते ब्लॉक आहेत, ते ब्लॉक इथं रचून ठेवण्यात आले आहेत. आणि ते पण भरपूर दिवसानंतर मित्रांनो, भरपूर दिवसापूर्वीचे ब्लॉक इथं ठेवलेले आहेत. अद्याप इथं कसल्याही प्रकारचं काम झालं नाही. आपण जाऊया आणखीन आपल्या वडवणीच्या दिशेने थोडं जाऊया, तिथलं कशा पद्धतीने तिकडं ट्रॅक वगैरे हातरण्यात आला आहे का नाही ते पाहण्याचा एक प्रयत्न करूया. तर मित्रांनो, आपण जे काही स्पॉट होता, आपण पूल बघितला होता, त्या पुलाच्या अगदी आपण शंभर ते दीडशे मीटर अंतरावर आलो आहोत. आणि तुम्ही माझ्या ह्या साईडला पाहू शकता की जे आपल्या काही पटऱ्या आहेत, जुन्या पटऱ्या आहेत मित्रांनो, आणि रेल्वेच्या पटऱ्या इथे येऊन फक्त पडलेल्या आहेत. ह्या साईडला तुम्ही पाहू शकता की थोडंफार ते काय खडी आहे, अगदी थोड्या प्रमाणात तिथं ढीग रचलेला आहे. आणि उर्वरित खडी जी आहे ती स्टेशनकडं भरपूर इथं खडीचा साठा असा रचलेला आहे. आणि थोडं तुम्ही झूम करून माझ्या समोरच्या बाजू पाहू शकता, तिथं पटऱ्याचं आणि जे काही खडीचं काम आहे ते व्यवस्थित झालेलं आहे, तिथलं पटरी वगैरे व्यवस्थित हातरलं आहे.
इथून फक्त आपलं जे काही रेल्वे स्टेशन आहे वडवणीतलं ते दोन किलोमीटर राहतं. आणि ह्या बाजूला मित्रांनो अद्यापही कसल्याही प्रकारचं काम झालेलं नाही. पुढं गेलं तर मित्रांनो भायगाव आणि छोटंसं गाव लागतं, वडवणीपासून चार ते पाडे साडेचार किलोमीटर अंतरावर. त्या साईडला पण थोडं काम चालू आहे, कुठं काम चालू आहे तर कुठं काम चालू नाही, अशी परिस्थिती आहे मित्रांनो ह्या कामाची. आणि इथला अपडेट देण्याचा प्रयत्न किंवा अपडेट देण्याची गरज एवढीच होती मित्रांनो की भरपूर लोक म्हणतात वडवणी साईडचा व्हिडिओ काढा की इथलं काम कशा पद्धतीने चालू आहे. तर एक सरळ सरळ सांगण्याचा उद्देश आहे किंवा सांगू इच्छितो, जे काय आपल्या इथलं वडवणीकडचं काम आहे किंवा तेलगावकडचं काम आहे, कुठं काम चालू आहे आणि कुठं काम अडकलेलं आहे, कुठं पुलासाठी अडकलं आहे तर कुठं ते नदीचे जे काय ओढे आहेत त्यासाठी अडकलं आहे, असा भरपूर असं काम ह्या म्हणजे जे काय अडचण आहे त्या अडचणीमुळं इथं काम अडकलेलं आहे. आणि वडवणीकडचं साईड तुम्हाला तर व्हिडिओ मागायला दाखवलात, आणखीन एक सविस्तर असा वडवणी स्टेशनचा जे काही तिथं प्लॅटफॉर्म आहे त्या प्लॅटफॉर्मचा आणखीन एक सविस्तर व्हिडिओ बनवून तुम्हाला सविस्तर माहिती देतो. तत्पुरती हे पाहू शकता की इथं कसल्याही प्रकारचं काम नाही. थोड्याशा पटऱ्या जे रेल्वेचे आहेत ते येऊन पडलेल्या आहेत, थोडीशी खडी आहे आणि त्यानंतर आपलं तुम्ही पाहू शकता समोर रूल वगैरे टाकला आहे एक ते दोन किलोमीटर अंतरावर वडवणी रेल्वे स्टेशनच्या पुढं बाजूला तेलगावकडे जाताना. तर अशी होती मित्रांनो इथले अपडेट. आणखीन थोडं पुढे जाऊया, तिथं पटरी वगैरे टाकली आहे तिथला थोडा आढावा घेऊया, त्यानंतर हा व्हिडिओ एंड करूया. तर मित्रांनो असे अपडेट होते जे काही आपल्या वडवणी पशील जे काही रेल्वेचं काम आहे त्या कामाच्या अशा पद्धतीने अपडेट होती. तुम्ही पाहू शकता की माझ्या ह्या बाजूला आपल्या स्टेशनच्या दोन ते अडीच किलोमीटर अंतरावर आणि ह्या समोरील बाजूस जे काही रेल्वे ट्रॅकचं काम आहे ते व्यवस्थित झालेलं आहे. कुठं खडीचा अभाव अगदी कमी आहे, खडी वगैरे टाकल्यागत टाकले आहे, तर खडी कमी असल्यामुळं जे काही आपला ट्रॅक आहे तो व्यवस्थित कंप्लीट असा झालेला नाही. आणि पुढं समोर तर पाहू शकता की पुढं समोरील बाजूस काहीच नाही, कारण की पुढं तर खडीच नाही. खडी नसल्यावर ते ब्लॉकही हाताळता येत नाही, त्यानंतर पुढची प्रोसेस होते. तर असा जे काय खडीचा अभाव आहे आणि इथला जे काही कामाचा अभाव आहे ते अगदी कमी ह्याच्यात चालू आहे, कमी वेगाने चालू आहे. आणि इथवरच जे काही आपले दोन ते अडीच किलोमीटर अंतरावर आहे तिथवरच पटरी हातरण्यात आली आहे. ह्या बाजूला आपलं स्टेशन आहे दोन ते अडीच किलोमीटर अंतरावर. स्टेशन पण भरपूर मोठं आहे. तुम्हाला एक व्हिडिओ मागं बनवला होता मित्रांनो, त्यानंतरचा आपला हा दुसरा व्हिडिओ असणार आहे वडवणीकडील कामाचा. तर आपण पाहू शकता की इथं अशा पद्धतीने इथलं काम चालू आहे. आणि भरपूर लोक जर विचारत होते मला की बीडमध्ये सी आर एस झाली आणि सी आर एस झाल्यानंतर रेल्वे केव्हा चालू होईल, तर सी आर एस झाल्यानंतर आणखीन एक महत्त्वाची चाचणी असते, ती चाचणी जर कंप्लीट झाली, ते काय चाचणीचं काम सध्याला चालू आहे, ती चाचणी जर कंप्लीट झाली त्यानंतर एक सात ते आठ दिवसानंतर जी काही आपली डेमो एक्सप्रेस आहे आपल्या बीड ते नगर ही गाडी चालू होणार आहे. आणि त्यानंतर जे काय आपली तिथला पट्टा आहे बीड ते नगरचा ते व्यवस्थितपणे अगदी रोजच्या गतीने चालू होणार आहे, रोज अपडाऊन रेल्वे करणार आहे.
त्यानंतर आपण त्यांचा पहिला आपण जी काही डेमोची चाचणी आहे चाचणीचा आपण पहिला व्हिडिओ आपल्या चॅनलवर सोडू आणि त्यानंतर आपली जे काही बीड ते नगर आहे त्या जर्नी एकदा आपण सर्वात पहिले प्रवास करून बघून तुम तुमच्यासाठी आम्ही प्रवास करू आणि तुम्हाला त्या जर्नीचा आस्वाद आनंद आहे ते देण्याचा प्रयत्न करू. तर असा होता मित्रांनो आपल्या वडवणीकरी रेल्वे स्टेशन रेल्वे जे काम आहे त्या कामाचा परिसर किंवा त्या कामाचा आढावा. तर आजचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया अगदी पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय महाराष्ट्र.